धुळे पोलिसांची धाडसी कारवाई गर्भवती महिलेची चेन स्नॅचिंग करणारे दोन सराईत गुन्हेगार धुळे महिलेच्या गळ्यातील सोन्याची मंगलपोट हिसकावून पळ काढणाऱ्या दोन चेन स्नॅचर्सना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी थरारत पाठलागानंतर अटक केली या कारवाईत सुमारे तीन लाख एकोणीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे पश्चिम देवपूर भागात राहणारी गर्भवती महिला आपल्या मुलीला ट्युशन वरून घरी घेऊन येत असताना काळ्या रंगाच्या पल्सर मोटार आलेल्या दोन इसमांनी तिच्या गळ्यातील सतरा पॉइंट पाच ग्रॅम वजनाची सोन्याची मंगलपोत जबरदस्तीने हिसकावली आरोपींनी महिलेचा तोल जाईल असा धक्का देत तिला खाली पाडले आणि घटनास्थळावरून वेगाने पसार झाले घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पथकांना तात्काळ रवाना केले जुनी महानगरपालिका चौक गांधी पुतळा या भागात शोध मोहीम सुरू करण्यात आली गांधी पुतळा परिसरात संशयित दिसताच पोलिसांनी पाठलाग सुरू केला आरोपींनी गिदोडिया चौक वाखारकर नगर मार्गे पळण्याचा प्रयत्न केला भगामोहन नगर परिसरात आरोपींनी पोलिसांच्या मोटार धडक दिली झटापटी दरम्यान काही पोलीस कर्मचारी जखमी झाले तरीही धैर्याने दोन्ही आरोपींना पकडण्यात यश आले संजू मुकेश शर्मा वय अठ्ठावीस राहणार पानीपत हरियाणा नितीन कुमार किसन कुमार वय चोवीस राहणार अल्लुद्दीनपूर उत्तर प्रदेश पोलिसांनी आरोपींकडून खालील मुद्देमाल जप्त केला सोन्याची मंगलपोत अंदाजे एक लाख तीस हजार रुपये काळी पल्सर मोटारसायकल एम एच शून्य तीन तेवीस अंदाजे एक लाख सदुसष्ट हजार रुपये दोन मोबाईल फोन मोटोरोला व हो ओप्पो काळी बॅग जॅकेट कॅप हेल्मेट तपासात समोर आले की ई मोटार सायकल पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोपर खैरणे नवी मुंबई येथून चोरी करण्यात आली होती दोन्ही आरोपींवर हरियाणात यापूर्वी चोरी व दरोड्याचे गंभीर गुन्हे दाखल आहेत नितीन कुमार याने दरोड्याच्या गुन्ह्यात सहा वर्षांची शिक्षा भोगली असून तो दोन हजार पंचवीस मध्ये सुटला होता ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली धुळे पोलिसांच्या तत्पर आणि धाडसी कारवाईमुळे शहरातील चेन स्नॅचिंग करणाऱ्या गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे बारा फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या अधिक कॉलनी परिसरामध्ये एका महिलेची मंगलपोत मंगळसूत्र सोन्याची चेन स्नॅचिंग केल्याबाबतचा मेसेज संपूर्ण शहरामध्ये पास झाला त्या अनुषंगाने यापूर्वीच मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे यांनी शहरामध्ये व तसेच इतर पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये ज्या प्रकारे चेसॅचिंग होतात बतावणीचे गुन्हे घडतात तर त्यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अधिकारी यांना शहरामध्ये पेट्रोलिंग करण्याबाबत आदेशित केलेले होते त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना सुद्धा ही माहिती प्राप्त झाली त्याचवेळी स्थानिक गुन्हे शाखेतील आमच्या सर्व अंमलदार त्याचप्रमाणे पोलिस अधिकारी पी एस आय श्री अमरजित मोरे पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे हवालदार साठे पोलीस कॉन्स्टेबल किरण साळवे या सर्वांनी शहराच्या बाहेर जाणारे जे मार्ग होते ते मार्ग या सर्व अंमलदारांनी दोन दोन अंमलदार एका गाडीवर असे ब्लॉक केले आणि संशयास्पद फिरणारी गाडी आणि माहिती फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे जे एक संशयास्पद गाडी आम्हाला दिसून आली त्यानंतर दोन गाड्यांनी आपल्या पोलिसांच्या त्यांचा पाठलाप सुरू केला आणि पाठलाग त्यांच्या लक्षात आल्यानंतर की पोलीस आपला पाठलाग करतायत त्यांनी त्यांचा गाडीचा स्पीड वाढवला व वा शहरातील वेगवेगळ्या रस्त्यांनी ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते परंतु आपण आधीच नियोजनबद्ध पद्धतीने शहरातून बाहेर जाणारे मार्ग ब्लॉक केल्यामुळे त्यांना शहराच्या बाहेर जाता आलं नाही व एका ठिकाणी चौकाच्या जवळ त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा निवडणुकीचे दोन अंमलदार राहुल गिरी आणि हर्षल चौधरी हे पोलीस आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांचा जीव घेई या अनुषंगाने त्यांच्या अंगावर त्यांनी गाडी घातली त्यामध्ये दोन्ही अंमलदार जखमी झाले परंतु अशा परिस्थितीतही त्यांनी त्यातल्या एका आरोपीला ताब्यात घेतले दुसरा आरोपी त्याच वेळी पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला परंतु पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे व त्यांच्याबरोबर धर्मेंद्र मोहिते शेंडे प्रशांत चौधरी कमलेश सूर्यवंशी चेतन बोरसे यांनी त्याचा पाठलाग केला आणि त्या दुसऱ्या आरोपीला सुद्धा त्यांनी ताब्यात घेतलं त्याचवेळी त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यातून एक मोटरसायकल मिळवून आली जी पल्सर बजाज कंपनीची आहे त्याबाबत आम्ही माहिती घेतली असतात ती पल्सर सुद्धा त्यांनी कोपर खैरणे नवी मुंबई त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ती चोरून आणलेली होती आणि त्या संदर्भाने त्या पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल आहे सदर आरोपी यांची मोडस महाराष्ट्रात येणे एका पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं मोटरसायकल चोरणे व इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग करणे आणि त्याच पद्धतीने हे आरोपी हरियाणा राजस्थान उत्तर प्रदेश इकडचे रहिवासी असल्याचे निष्पन्न झालेले सदर आरोपी जे ताब्यात घेतलेले आहेत त्यापैकी एकाचं नाव आहे संजू मुकेश शर्मा हा राहणार हरियाणा राज्यातला आहे आणि दुसरा आरोपी नितीन कुमार किसन कुमार हा सामली उत्तर प्रदेश येथील रहिवासी या दोन्ही आरोपींना आपण अटक केली आज रोजी त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केले असता मान्य न्यायालयाने सात दिवस त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे सध्या त्यांच्या त्यांच्यावर इतर काही गुन्हे दाखल आहेत का किंवा त्यांनी इतरही काही गुन्हे आपल्या धुळे शहरात जिल्ह्यात केलेल्या आहेत का त्याचा तपास आम्ही यापुढे करणार आहोत त्याचप्रमाणे इतर त्यांचे कोणी साथीदार आहेत का इतर कोणी टोळी त्यांच्या आहेत का याचा सुद्धा आम्ही तपास केलेला